हे प्लास्टिकचे तांदूळ कसे वरती येत आहेत, हे सगळे वरती जे असे वरती आलेत ना ते सगळे प्लास्टिकचे तांदूळ आहेत. वाटत नव्हतं मला प्लास्टिकचे तांदूळ येतात म्हणून. हा
मग मिक्स करतात ना आपल्या तांदळांच्या.
नाही, ते सगळं तांदूळ येत नाही, सगळे प्लास्टिकचे. खाली बरोबर आहेत,
मिक्स केलेले.
मिक्स केलेत त्यांनी तांदूळ. बरोबर बोलतात प्लास्टिकचे तांदूळ आलेत. रेशनिंगचं कधी आणत नाही, पण हे मग ते बाजूवालीकडून घेतले, म्हटले चला आपण जरा भाकरीसाठी घेतले होते मी, पण ते तर सगळे प्लास्टिकचेच निघाले अर्धे. एक आहे हे बघू शकता तुम्ही, प्लास्टिकचेच आहेत ते. बघ तरी तरंगतात वरती. काय काय
ते पण द्यायला लागतील.
फेकून द्यायला लागते ना. बघू पर झोपा गेले ना त्यांना दाखवलं असतं.
हे बघा गाईज, मम्मी आता तांदूळ निवडते. तांदूळच आहेत ना? हा, तांदूळ निवडते.
बघा हे कसे प्लास्टिकचे आहेत, हे दाखव.
आणि हे बघा, मध्ये मध्ये हे डार्क वाले दिसतात तुम्हाला.
हे इकडे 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 हे दाखव. हे निवडलेत आणि हे गाईज हे बघा, हे जे आहेत ना असे दिसतात ना, एक पण तुकडा होत नाही.
हे बघा, मम्मीने हे निवडलेत. सोना, हे निवडलेत. आणि हे बघा गाईज,
हे प्लास्टिकचे तांदूळ आहेत.
प्लास्टिकचे.
एवढे साफ केलेत मी ना, याच्यामध्ये आणखी दिसतात तुम्हाला. हे बघा, हे आहेत ना प्लास्टिकचे, तुटतच नाही. आणि जे ओरिजिनल आहे ना त्याचे तुकडे पडतात. हे बघा तुम्ही बघू शकता माझ्या हातावरती ओरिजिनलचे तुकडे झालेले आहेत आणि जे नकली आहेत ना ते सगळे अख्खे अख्खे आहेत.
हे बघा ओरिजिनलचे कसे झाले. हा, हे बघा,
ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलंय मी.
हे बघा ओरिजिनलचे कसे झाले. आणि हे बघा, हा एक प्लास्टिक वाला, हा तुटतच नाही. आणि ओरिजिनल वाला बघा,
तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की जे जे रेशनिंगचे तांदूळ आणतात आणि असे धुवा तुम्ही, धुतल्यानंतर ते वरती तरंगतात, मग तुम्हाला समजेल.
एक सेकंड मध्ये तुटला. हा ना, एक सेकंड मध्ये तुटला. आपण एक सेकंड मध्ये हा तुटतो का बघूया.
आणि ते रबरासारखे तुटत नाही काय नाही.
हे बघ, त्याच्यावर चिपकलेले.
कोणी कोणी असे तांदूळ आणलेत ते मला कमेंट करून सांगा, कारण की मी तर कधी आणत नाही.
हे बघ, आहा, हा तुटतच नाही हो.
मी पहिल्यांदाच भाकरी करण्यासाठी समोरची जी आमच्या बाजूवाले आहेत तिला बोलली की तू आणतेस ते मला पण दे, मला भाकरी करायची.
घुसतच आहे. चतुर ना.
मी फर्स्ट टाईम घेतले 3 किलो, पण त्याच्यामध्ये सगळे प्लॅस्टिकचे तांदूळ निघाले. मला कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला प्लॅस्टिकचे तांदूळ आलेले आहेत रेशनिंगच्या दुकानातून.
नकली आहे. आणि हे सगळे ह्यांच्यामध्ये पण थोडे थोडे नकली असतील. तर कोणाकोणाकडे असे तांदूळ आले तर सांगा. हे बघा गाईज, तुटतच नाही.
आणि हे बघा. हा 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 हा. आणि मम्मीने एवढे निवडलेत आणि एवढे आम्ही पण साफ करतोय. आम्हाला मज्जा येते, काय माहिती का.
ए, हे बघ, हे कर, दाखव असं.
कसं?
फोटो काढायचा.
हे बघा काय, त्या किराण्यावाल्याला दाखवायला फोटो काढायला लागेल आता.
याचा फोटो काढा. याचा फोटो काढ. किराण्यावाल्याकडून नाही आणलेलं, रेशनिंगच्याच दुकानात आणले तुम्ही.
कोणाकडून? हा, रेशनिंग वाल्या दुकानातून आणले गाईज. हे बघा कसं आहे हे, काय फरक आहे ह्यांच्यामध्ये
फोटो काढ, याचा फोटो काढ चांगला.
बघा जरा, काय फरक आहे.
ओरिजिनल आणि नकली.
नकली.
मग आता आम्ही याचा थंबनेलला फोटो काढतो. हे नाही आलं पाहिजे.
हे बघा. ओके, तर ओरिजिनल वाले एवढे साफ सुथरे आणि नकलीवाले एवढे घाण, पिवळत पिवळत.
पण ह्याच्यातूनच काढलेत आपण ते, ह्याच्यातूनच काढलेत. हे जे तांदूळ आहेत ना,
ह्याच्यामध्ये थोडे थोडे असतील अजून, हे बघा तुम्हाला दिसत असतील. आणि ती तिथे काहीतरी करते पागलपंती.
नको ना सगळं सांडू.
साफ करते.
काय नाही तू साफ करत, ठेव चल.
आणि अशा प्रकारे सुरभीचे इथे जेवण बनून तयार. सकाळचे वाजलेले आहेत 10 वाजून 21 मिनटं. आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्थ असाल आणि मस्त असाल, जबरदस्त असाल. सकाळचा जसा तुम्ही प्रकार बघितला, हे जे प्लॅस्टिकचे तांदूळ आहे बघा, त्या रेशनिंगच्या तांदूळमध्ये एवढे तांदूळ बाहेर निघाले. हे असं ती बोलते की प्लॅस्टिकचे आहेत. आता कोणाला माहिती प्लॅस्टिकचे आहेत.
प्लास्टिकचे ते हे बघा, हे बघा, ह्या हातात हे बघा ना, इकडे बघा ना, हे ना असे ताणतात नंतर, असं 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 करून ठेवलं ना, हा रबरासारखे असे ताणतात.
फुगले कसे काय ते रबरासारखे. आणि हे रेशनिंगचे आहेत.
हा, आणि हे समोरची करून घेतले भाकरी करायला.
आणि कोणाकडून घेतलेले ते? हां ना, ठीक आहे. आता हे एवढेच निघाले, बाकीचे चांगले आहेत त्याचा अर्थ.
पहिलं बाकीचे पण तसेच काही, पण ते बारीक बारीक जे वरती तरंगले ते काढले मी.
मग गाळणीने काढायचे होते ना ते. हा, गाळणीने काढायचे होते. गाळणीने काढले असते ते एवढे झालं ना. हा.
वरती ते वरती आले ते केलं बाकी.
आणि जरा रुटीन चालू केलं हिला आम्ही ना, मस्त 4-5 तास चालवायला नेतो. तर त्याचा आहे ना तुम्हाला शॉर्ट्स टाकतोय, तो जाऊन बघा तुम्ही. शॉर्ट्सची लिंक खाली देतो तुम्हाला, आपल्या चॅनलवरती आहे, जाऊन बघा फटाफट फटाफट बघून टाका, आहे की नाही. सध्या शॉर्ट्स भरपूर चालले आहेत ना त्याच्यावर. आणि जेवण करण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे, तिने फटाफट जेवण केलं. तिला थोडंसं मी सुनावलं सकाळी.
फटाफट नाश्ता बाहेर जाऊन करून आले.
हां, फटाफट केलं. हां, मला नाश्ता करायचा तो मला भूक लागलेली म्हणून मी गेलो. आणि तोवर येऊन बघतो तर काय हिचं जेवण रेडी.
जेवण रेडी नाही अजून, चपात्या करायचे.
हां, फटाफट 20 मिनिटामध्ये केलं तिने हे सगळं. हे बघा, हे बघा, हे बघा, 20-30 मिनिटामध्ये लगेच अर्ध्या तासात लगेच कार्यक्रम फिनिश.
हा हा हा, चपात्या करायचे नाही. भाकरी करू का चपात्या करू?
इथून काळं दिसते, इथून उजेड. हा
भाकरी करू का चपात्या?
हा, भाकरी कर आणि चपात्या पण कर.
दोन भाकऱ्या टाक, बाकी चपात्या कर, आहे की नाही? तर फोडणी बिडणी देईल ती. चला, आता मुलींना शाळेतून आणायचं. आज जरा लवकर शाळा सुटते त्यांची. ते चाललो आता, त्यांना मी घेऊन येतो. ठीक आहे.
पाचवीच्या विद्यार्थ्यांना सांगितले की अभ्यास करायला, नाही तर मग नापास करणार आहे.
काय सांगितले पाचवीच्या विद्यार्थ्यांना? हा, ते आता नवीन जरा शासनाचा नवीन नियम आलाय की पाचवी आणि आठवी, आठवी ना, पाचवी आणि आठवीच्या पोरांना जेमतेम ते काहीतरी त्यांनी मार्क्स डिसाईड केले, तेवढे मार्क्स पडलेच पाहिजेत, नाही तर नापास करणार.
पाचवी आणि
आणि आम्ही जेव्हा होतो ते आम्ही पहिलीपासून पोरं नापास होती काय रे?
पहिलीपासून पोरं नापास.
हा, तेव्हा तर पोरं जास्त चांगली शिकत होती. आता हे सगळे सिस्टम खराब करून टाकले.
पहिलीला नापास,
पहिलीपासूनच ठेवा. मी तर सरकारला आग्रह करतो, पहिलीपासूनच नापास करायला सुरुवात करा त्यांना, म्हणजे पोरं जास्त अभ्यास करतील ना नीट, आहे की नाही? असंच नुसतंच पास नाही केलं पाहिजे.
टीचर लोक पण लक्ष टीचर लोक पण
त्याच्यात कोरोनामध्ये पण बरंच पोरांना असंच पास करून टाकलं.
टीचर पण लक्ष देते.
हा, दहावी बारावीच्या पोरांना पण असंच पास केलं. त्यांना काही येत असेल, बरीचशी नापास होणारी पोरं पण पास झाली ते.
वाचता येत नाही, लिहिता येत नाही. यांच्या शाळेमध्ये कोण काही पोरं आहेत ना, आठवी नववीची पोरं आहेत ना, त्यांना बोलवतात नंतर एक्झाम झाल्यानंतर, या वाचन घेण्यासाठी. आता एवढा वर्षभर पोरं शाळेत गेली तेव्हा काय नाही
आम्ही पहिली दुसरीला होतो तर धडाधड वाचत होतो, धडाधड.
हा?
कारण सांगतो तुम्हाला, हे सगळं होण्याच्या मागे एकच कारण आहे, कारण की इंग्लिश मिडियमला टाकतात आणि त्या मुलांना एका वेळेला एकच भाषा शिकता येते म्हणून. आणि आपण घरामध्ये मराठी भाषेतच बोलतो, सगळा व्यवहारच आपला तो असतो. तर ती मुलं कन्फ्यूज होतात, इंग्लिश शिकू का मराठी बोलू, मराठी बोलू का इंग्लिश शिकू, त्यांना काहीच समजत नाही. म्हणून पोरांना आपली जी मातृभाषा आहे त्या मातृभाषेच्या शाळेतच टाकलं पाहिजे, जेणेकरून त्यांची मातृभाषा पक्की होते. मग इतर भाषा नंतर शिकता येतात. आम्ही पाचवीला शिकून इतर लोक पाचवी नंतर ज्यांना इंग्लिश होती ते काय डॉक्टर, इंजिनियर आणि सायंटिस्ट झाले नाही का? सांगा बरं तुम्ही. तुम्ही सहमत असाल तर खाली कमेंट करून सांगा, ठीक आहे. चला, आता मी बराच वेळ बोललो, तर जायला लागेल मला. शाळा सुटायचा वेळ झालेला आहे. तिने चपातीचं पीठ मळायला घेतले, तोवर मी पोरींना आणले. हे बघा इथे. वो वो <laughs> आता कसा आहे पाय?
बरं आहे.
बरा हाय. एक दिवस पाठवलं नव्हतं तिला शाळेत.
हे लावलं मी.
हे लावलं, व्हेरी गुड. ठीक आहे, स्पिरिट आहे ते तर.
हा.
क्लिनिकल स्पिरिट ते साफ करण्यासाठी असते.
हा.
हा.
आणि त्याच्यावरती हे लावलं.
हे. हाँ, ओके, ऑइंटमेंट लावलं म्हणजे. ठीक है, चलो, अभी इन लोगों को लेके आया, अभी खाना पीना खाएंगे और फिर चलो अपना का.
आणि आता इव्हिनिंग झालेली आहे आणि मम्मी आता करते चहा. चहा झालाय.
इथं सगळीकडे बर्फ झाला हे बघ.
आमच्या फ्रीजमध्ये इथे फ्रीजरमध्ये ते पूर्ण बर्फ होता, बर्फ बर्फ, स्नो, आईस. स्नो तर नाही बोलणार, आईसच बोलणार. हा,
ए, काय नाही चालू करून करते काय?
तर तो आईस मम्मीने इथे काढलाय बघा. आमचा माउंटेन, आमचा माउंटेन.
त्याच्यावर पाणी टाकल्यावर तो पिघळतोय.
पाणी टाकते त्याच्या बावळट.
हे बघा, इकडे पण आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे. नाही, ही नाही. आणि हा दूध आणि हा काळा चहा. आणि आता मम्मी टाकते दुधात चहा, सॉरी, चहात दूध. आणि आम्ही ते ब्रह्मास्त्र बघतोय. आम्ही आता तिसऱ्या वेळा ब्रह्मास्त्र बघतोय. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
तो काहीच थोबाड दिसत नाही.
ब्लॉग नाही दिसत आहे?
एवढा दिसतो, एवढा.
एवढा दिसतोय?
एवढा दिसत होता, आता दिसतोय.
हा, तर गाईज, मी उलटा पकडलाय ना म्हणून दिसत असेल तसा. थांब, मला आरशात बघायला लागेल. हा, आता दिसतोय, हे बघा. हा, आता दिसतोय. तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा या व्हिडिओला आणि नंतरच भेटूया. आता आम्ही चहा वगैरे पितो. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते आणि तुम्ही हे बघितलंच असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण की कोणाकोणाच्या घरी ते पिवळेवाले तांदूळ येतात, प्लास्टिकचे तांदूळ येतात.
प्लास्टिकचे तांदूळ.
तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते. हा, आजचा ब्लॉग मी इथे संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.